Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर तालुक्यात बिबट्याचा धसका, बालआमराई परिसरात कुत्र्यावर हल्ला, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वन विभागाच्या कारवाईची प्रतीक्षा, शेतवस्तीमध्ये बिबट्या, बाल आमराईत सतर्कतेचा इशारा. नवापूर तालुक्यातील बाल आमराई गावाजवळ असलेल्या RK rice mill व बाल आमराई मिलच्या वावरात बिबट्या वारंवार वावरत असल्याचे निदर्शनास आले असून आज या बिबट्याने एका कुत्र्यावर हल्ला केल्याची घटना घडली. ही बाब अत्यंत गंभीर असून यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर बिबट्या याआधी अनेक वेळा परिसरात दिसून आलाय, मात्र अद्याप वन विभागाकडून त्याला पकडण्यात यश आले नाही. त्यामुळे बाल आमराई आजूबाजूची शेतवस्ती, वावर क्षेत्र तसेच औद्योगिक भागात राहणारे नागरिक धोक्यात आले आहेत. या परिसरात मोठ्या प्रमाणात शेतकरी, मजूर, लहान मुले, जनावरे ये जा करत असतात. बिबट्याच्या मुक्त संचारामुळे कोणतीही अनर्थकारक घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. रात्री एकटे बाहेर जाणे टाळावे. आपल्या जनावरांची योग्य ती व्यवस्था करावी असे आवाहन करण्यात येत आहे. दरम्यान नवापूर तालुक्यात अधूनमधून वेगवेगळ्या गावपाड्यांमध्ये बिबट्या दिसत असल्याचे प्रकार घडत आहेत. काही दिवसांपूर्वी बिबट्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामुळे ही घटना केवळ स्थानिक न राहता चर्चेचा आणि चिंतेचा विषय ठरत आहे. विशेष म्हणजे बिबट्या शहरी भागात येत असल्याच्या घटनांवर महाराष्ट्राच्या विधानसभेतही लक्ष वेधण्यात आले होते. अशा पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा नवापूर तालुक्यात बिबट्या दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण वाढले आहे. स्थानिक नागरिकांकडून वन विभागाकडे तातडीने पिंजरे लावणे, गस्त वाढवणे, बिबट्याला सुरक्षितरित्या पकडण्याची मागणी होत आहे. वन विभागाने घटनेची गंभीर दखल घेऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात, जेणेकरून कोणतीही जीवितहानी होणार नाही, अशी जोरदार मागणी परिसरातून होत आहे.